Chandrapur Wani Arni Lok Sabha क्षेत्राचे काँग्रेसचे उमेदवार बाळू धानोरकर यांनी आज जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यानंतर शहरातील दादमहल वार्ड येथे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर एक भव्य मिरवणूक काढत शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी काँग्रेसचे उमेदवार बाळू धानोरकर, आमदार विजय वडेट्टीवार, बाबासाहेब वासाडे, सुभाष धोटे, आनंदराव गेडाम, प्रकाश देवतळे, संदीप गड्डमवार, नंदू नागरकर, विनोद दत्तात्रय, चित्रा डांगे, सुनीता लोढिया, शिवानी वडेट्टीवार, हरेश कोत्तावार, सचिन कत्याल, राजेश अड्डूर आदींची उपस्थिती होती.
ही निवडणूक, या निवडणुकीमध्ये चुरस होणार नाही. काँग्रेस एक हाती ही निवडणूक जिंकेल. नाही, समोर काय आव्हान आहे? निष्क्रियतेचा. आपले जे खासदार आहे त्यांचा 20 वर्षाचा कार्यकाळ आपण बघितला तर कुठले विकासात्मक कामं झालेले नाही आणि त्या विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही जाऊ. महत्त्वाचा आहे शेतकऱ्याचा प्रश्न आहे, बेरोजगाराचा प्रश्न आहे, नोटबंदीचा आहे, असे विविध विषय आहे आमच्यासमोर. ते विषय घेऊन लोकांकडे जाणार आणि लोक जागृत आहे. मागच्या वेळेस 2014मध्ये जी लोकांची फसवणूक झाली ती परत होणार नाही, याची काळजी घ्यायला लोक आता सक्षम झाले. लोक मला त्यांनी वेळ दिलेला आहे. आज जरी ते इथे नसले तरी माझं बोलणं झालं आहे आणि ते आमचं मनोमिलन होऊन जाईल, ते काही प्रॉब्लेम येणार नाही, कोणत्या अडचणी निर्माण होणार नाही. आणि त्यांनी मला, जे नेते आज इथं उपस्थित नाही, त्यांनी मला वेळोवेळी नेहमी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. ते जरी काँग्रेसमध्ये असले तरी त्यांनी माझ्यासोबत राहून मी शिवसेनेत असताना मला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. मला नक्कीच विश्वास आहे की ते माझ्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार.
निवडणूक
नाही, निवडणूक अगदी सोपी आहे आमच्यासाठी. 4 वेळा 3 टर्मचे ते खासदार आहेत, गृहराज्यमंत्री म्हणून केंद्रात आहे. ते खरं म्हणजे देशाचे गृहमंत्री राज्यमंत्री होते की आपल्या चंद्रपूर लोकसभेचे होते हेच कळत नाही. इथेच जास्त वेळ ते जायचे, महिन्यातून 25 दिवस इथेच थांबत होते आणि काही नाही. त्यांचं काम काय तर शेवट ते लग्नाला जाणं आणि बारशाला जाणं, याच्या पलीकडे लोक थोडी निवडून देतात. तुम्हाला विकासासाठी निवडून देतात. मग विकासासाठी त्याचं योगदान काय? 1% सुद्धा असं सांगावं की भले एखादी तरी असं काम सांगावं की त्या खासदाराची दखल गेल्या 20 वर्षामध्ये त्या कामाची दखल लोकांनी घेतली पाहिजेत आणि त्यांना मतदान केलं पाहिजेत, असं एकतरी काम सांगावं. अजिबात नाही. निष्क्रिय माणूस, बसल्यानंतर ते बसलं तर गणपती, उठलं तर मारुती, अशा प्रकारचा तो माणूस आहे. त्यांना निष्क्रिय माणसाला लोक अवेरणारच आहेत. त्यामुळे निवडणूक ही एकतर्फी आहे असं माझं मत आहे आणि आम्ही 2 लाखाच्या वर मतांनी निवडून येऊ हा आमचा विश्वास आहे.